त्याच्यानंतर मग 81 साली म्हणजे साधारण आपल्या वयाच्या 18व्या 19व्या वर्षी, आज आपल्याकडे म्हणजे मी आता असं म्हणेन की आपल्या देशामध्ये आपण पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण कसं करायला लागलो, तर आमच्याकडे मुलगा 21 वर्षाच्या होईपर्यंत ना आई वडील त्याला फार कुरवाळत बसतात, तुझं ग्रॅज्युएशन करतो, मग नंतर तुझं पोस्ट ग्रॅज्युएशन करतो, मग त्याच्यानंतर तू नोकरी कर, मग तू सेटल हो, तोपर्यंत आम्ही तुला सांभाळतो. म्हणजे आम्ही काय करतो माहितीये का, आम्हाला माहितीये की रेशमाच्या किड्यातनं फुलपाखराला स्वतःला बाहेर यायला पाहिजे, पण आम्हीच आमच्या रेशमाच्या किड्याला सतत हात लावत असतो, सांभाळत असतो की त्यातनं येणारा फुलपाखरू कधीच उडणारं होणार नाही. हे आमच्या देशात करतो. आणि पाश्चात्य देशांमध्ये मात्र त्यांच्या ज्या PS असतात, पब्लिक स्कूल्स, त्या पब्लिक स्कूल्समध्ये 10वीमध्ये त्या विद्यार्थ्याला सांगितलं जातं की इथपर्यंतच तुझं शिक्षण हे तुझ्या आई वडिलांकडनं झालं होतं, इथून पुढचं शिक्षण मात्र आता तुला तुझ्या पायावर घ्यायचंय. संस्कृती कोणाची? आमची. वापरताय कोण? ती लोक. आणि आपण काय करतोय, 21 नाही आता आजकाल 23-24 मुलगा पोस्ट ग्रॅज्युएट होईपर्यंत आम्ही आमच्या मुलाला अंजारतोय, गोंजारतोय, खूप मोठं करतोय, पण त्याला त्याच्या पायावर उभं राहण्यासाठी जी मदत लागते, त्याला जी धडपड करून द्यायची असते, ती बऱ्याचदा पालक म्हणून आपण करून देत नाही आहोत. विवेकानंदांनी मात्र ती धडपड वयाच्या 19व्या वर्षी सुरू केली. आणि 81 साली पहिल्यांदा जेव्हा ते रामकृष्ण परमहंसांना एका कार्यक्रमात भेटले, त्यावेळेस रामकृष्ण परमहंसांनी त्यांना हात जोडला आणि म्हणाले की हे प्रभू, मला हा साक्षात्कार खूप आधीच झालेला आहे की तुम्ही नररूपात आलेले नारायण आहात. विवेकानंदांना खरंच काही कळलं नाही. 19 वर्षाचा विवेकानंद नरेंद्र, त्याला कळणं शक्यच नव्हतं की हे काय म्हणतात. पण त्यावेळेला मात्र विवेकानंद हे सुधारणावादी लोकांच्या नादी लागले होते. मी नादी लागले होते यासाठी म्हणेन की दोन्ही गोष्टी एकदम करणं कोणालाही शक्य नसतं. विवेकानंद मात्र ते करायचे. कसे करायचे? तर त्यावेळेस विवेकानंदांनी ठरवलं की मी हा गुरु म्हणजे रामकृष्ण हा माझा गुरु असेल, पण मी त्याच्यात पूर्ण स्वाधीन होईल का तर सांगता येत नाही. जसे तुम्ही आत्ताचे विद्यार्थी असतात ना की कुठल्याही शिक्षकावर 100% विश्वास टाकत नाही, हळूहळू बघू, आम्हाला जमलात तुम्ही तर आम्ही तुमच्यावर 100% विश्वास टाकू, नाही तर नाही. तसेच तेही होते आणि त्यांनी रामकृष्णांवर 100% विश्वास पहिल्या याच्यात टाकला नव्हता. त्यांचं कार्य जे होतं विवेकानंदांचं किंवा त्यांची जी मान्यता ज्या विचारसरणीला होती ती मान्यता होती ब्राह्मो समाजाला. हा ब्राह्मो समाज आपण पुस्तकात वाचतो की राजा राममोहन रायांनी सुरुवात केली, पण त्याच्याही अगोदर ब्राह्मो समाजाची स्थापना केली होती रवींद्रनाथ टागोरांच्या वडिलांनी. आणि सुरुवात म्हणजे काय होती तर त्या काळातले हे काही सुधारणावादी ब्राह्मण होते की ज्यांनी ठरवलं की समाजात चालणाऱ्या अनिष्ट रूढींना आपण विरोधात उभं राहायचं. मग त्यात सतीची प्रथा असेल, त्यात काही आणखी पूजा धर्मकांड कर्मकांड असतील, या सगळ्यांच्या विरोधात आपण उभं राहायचं आणि आपण समाजाला समान पातळीवर आणण्याचा प्रयत्न करायचा. म्हणून ब्राह्मो समाजाला, हा ब्राह्मो समाज त्यासाठी आला की सगळ्यांनीच आकार असणाऱ्या ईश्वराची पूजा करायची गरज नाही.
निराकार ईश्वर पण आहे, निसर्ग हा पण एक ईश्वर आहे, ही एनर्जी हा पण एक ईश्वरच आहे, आपण त्याची पूजा करायला हवी, हे सांगणारा हा ब्राह्मो समाज होता. आणि विवेकानंदांना त्या समाजाची विचारसरणी पटली आणि म्हणून त्यांनी ब्राह्मो समाजाला फॉलो करायला सुरुवात केली. बऱ्याचदा असं झालं, लोकांना असं वाटायला लागलं, जातोय तर दक्षिणेश्वराच्या मठामध्ये रामकृष्णांकडे, रामकृष्ण शिकवतायत काय तर वेदांत, रामकृष्ण शिकवतायत काय तर अध्यात्म, आणि हा शिकतोय काय तर ब्राह्मो समाज. म्हणून तो विरोधही त्या काळात होत होता. पण रामकृष्ण मात्र एक इतका चांगला गुरु होता की त्या गुरूंनी जाणलं होतं की या व्यक्तीमधले सगळे गुण बाहेर काढण्यासाठी त्याला जे हवंय ते करू द्यावं, आणि म्हणून त्यांनी अध्यात्माची जोड त्यांना दिली होती, वेदांत शिकवलं, अध्यात्म शिकवलं, आणि विवेकानंदांनी मात्र ब्राह्मो समाजाचाच फॉलो केलं. पुढचे 3 वर्ष विचार करा की 3 वर्ष एखाद्या गुरुला, आजकालचा गुरु म्हणजे मी शिक्षक आहे, 22 वर्ष गेले, एखादा विद्यार्थी मला म्हणाला की मला नाही आवडत तुम्ही शिकवलेलं, तर किती वाईट वाटेल, किती इगो हर्ट होऊ शकतो की अरे मी एवढं शिकून आलोय, पोस्ट ग्रॅज्युएट झालो, एवढ्या डिग्र्या घेतल्या, मी तुला शिकवतो आणि तू असं म्हणणार मला. रामकृष्ण परमहंस जो ईश्वराकडनं डिग्री घेऊन आलेला होता, त्या माणसाला अजिबात वाईट नाही वाटलं. त्यांनी सांगितलं की तू जे करतोयस ते उत्तमच आहे, हाही एक प्रकार आहे वैदिक आणि वेदांत, हेही शिकून घे, आणि त्यांनी ते शिकवायला सुरुवात केली. <clears throat> एकदा असंच काशीपूरचं उद्यान, या उद्यानामध्ये रात्रीच्या वेळेस विवेकानंद बसले होते, एक धुनी पेटवली होती आणि त्या धुनी समोर विवेकानंदांचं ध्यान चालू होतं, आणि ते ध्यान चालू असताना विवेकानंदांना साक्षात्कार झाला. आणि तो साक्षात्कार होता की माझ्याकडे तीच विद्वत्ता आहे, माझ्याकडे तीच आपण म्हणू शकतो की एक्सपर्टीज आलेली आहे, आणि ती एक्सपर्टीज काय आहे तर माझे गुरु रामकृष्ण परमहंस कोणालाही स्पर्श करून त्याचं मनपरिवर्तन करू शकतात. विचार करा, मनपरिवर्तन. आज मनपरिवर्तन करण्यासाठी सायकोलॉजिस्टची सेटिंगची सेटिंग लागतात, वर्ष जातात बऱ्याचदा, मेडिकल सायन्सचा उपयोग करून घ्यावा लागतो. पण यांच्याकडे काही असे चमत्कार होते, काही दैवी गोष्टी होत्या की मी कोणाच्या अंगाला हात लावून देखील त्याच्या मनपरिवर्तन करू शकतो. तर हे खरंच आहे का? हा साक्षात्कार जो काय मला झालाय या आगीसमोर बसून, या धुनीसमोर बसून, तो खरंच आहे का? म्हणून त्यांनी चेक करायचं. म्हणून आपल्या बाजूला बसलेला एक आपला मित्र होता, शिष्य होता तिथलाच, त्याच्या पाठीवर हात फिरवला. आणि तो शिष्य कोण? तो जो देवाला मानणारा होता, आकारातल्या देवाला मानणारा, तो रोज पूजा अर्चा करायचा, रोज ध्यान धारणा करायचा, हे सगळं करायचा, आणि त्याच्या पाठीवर त्यांनी हात फिरवला. पुढच्या पंधरवड्यामध्येच तो देव मानेनासा झाला. यांना खूप आनंद झाला. यांना वाटलं माझ्यामध्ये जी विद्वत्ता आली आहे ती विद्वत्ता प्रचंड मोठी विद्वत्ता आहे. आणि हीच गोष्ट त्यावेळेस रामकृष्ण परमहंस ऍक्च्युअली डेथ बेडवर होते, म्हणजे आजारी होते. आणि त्याच वेळेस रामकृष्ण परमहंसांना जेव्हा ते भेटायला गेले तेव्हा रामकृष्णांनी एकच वाक्य त्यांच्या पुढे उच्चारलं होतं, आणि ते वाक्य होतं काय, नरेंद्र, जमण्यापूर्वीच खर्च चालू.
आणि त्यावेळेस नरेंद्रनाथांना कळलं की आपल्याला फक्त स्पर्शाने समोरच्याचं मनपरिवर्तन करण्याची शक्ती आहे, पण यांना समोरच्याच्या मनातलं इंगित जाणण्याची सुद्धा शक्ती आहे. आता तुम्ही म्हणाल हे इंगित जाणणं वगैरे खरंच असतं का? तर मुद्दाम सांगतो तुम्हाला मी की शिवभारत नावाचा एक संस्कृत ग्रंथ आहे आणि या ग्रंथामध्ये 10व्या अध्यायामध्ये शिवाजी महाराजांनी काय काय शिक्षण घेतलं या शिक्षणाचा उल्लेख आहे. आणि त्या शिक्षणामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे घोडस्वारी असेल, तलवारबाजी असेल, त्याच्यामध्ये इंगित जाणणं या विद्येचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे 16व्या शतकामध्ये, म्हणजे याच्यात ते आपण म्हणू शकतो की यांना इंगित जाणता येत होतं. त्यावेळेस मात्र विवेकानंदांना कळलं की खरंच माझा जो गुरु आहे तो गुरु गुरुच आहे, तुमच्या भाषेत सांगायचं झालं तर बाप आहे. आणि त्या बापाला त्यांनी ऍक्सेप्ट केलं की हा माझा तात्विक आणि आयुष्यभराचा गुरु होणार आहे. आणि त्या गुरुला त्यांनी ऍक्सेप्ट केलं, नतमस्तक झाले. मात्र त्यानंतर पुढच्या काही दिवसातच रामकृष्णांचं निधन झालं.